आपण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याय विरुद्ध जागृत रायगड जिल्ह्याच्या मुख्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अडकली अलिशान बी एम डब्ल्यू कार रस्त्याची चाळण मनसे आक्रमक रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असणाऱ्या अलिबाग वडखळ रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून रस्त्याची दयनीय अवस्था आहे प्रवाशांना कंबरडे मोडून प्रवास करावा लागतोय तर वाहनातही बिघाड होतोय अशातच जागोजागी पडलेल्या खड्ड्यांचा फटका सर्वसामान्य प्रवाशांसह आलिशान वाहन घेऊन जाणाऱ्या वाहनचालकांना चालकांना देखील बसलाय अलिबाग वडकळ रस्त्यावर ठिकठिकाणी थीक -थी पडलेल्या खड्ड्यांमुळं एक बी एम डब्ल्यू कार खड्ड्यात अडकून पडल्यानंतर संतापलेल्या मनस सैनिकांनी या रस्त्याची दुरावस्था दाखवत सरकारला चांगलंच धारेवर ठरलंय नमस्कार जय महाराष्ट्र मी किरण गुरव मनसे रस्ते स्थापना रायगड जिल्हा संघटक गेल्या तीन महिन्यापासून वडखळचा रस्ता जो आहे वडखळहून अलिबागला जाणारा रस्ता जेएसडब्ल्यू क्रॉस केल्यानंतर जो एक दोन दोन पदरी जो रस्ता लागतो हा रस्त्याची अवस्था एकदम बिकट आहे आपण मागील दोन महिन्यापासून पीडब्ल्यू डीला विनंती करतो की हा रस्ता करून तर गणपती गेले नवरात्री गेले तर दिवाळी आली तरीसुद्धा या रस्त्याचा रस्ता होता तसाच आहे तुम्ही पाहू शकाल की मायामागे एक बीएमडब्ल्यू सारखी गाडी आहे अतिशय महागातली गाडी आहे आणि ही गाडी पर्यटन आता अलिबागच्या दिशेनं चालले होते तो इकडचा एक खड्डा वाचवण्यासाठी त्या माणसांनी थोडंसं क्रॉस केलं आणि लगेच लेफ्ट साईडला गाडी खाली रुतलेली आहे ह्याला जबाबदार कोण इकडचे स्थानिक आमदार जे आमदार आमदार स्वतःला समजतात ही त्यांची गत आहे आणि तुमचा तुमचा जो विकास आहे ना तो इथे दिसतोय हा विकास आहे तुमचा अलिबागकरांचा तुम्ही ज्यांना निवडून दिलंय त्यांच्यामुळे ही परिस्थिती सगळ्यांना सहन करावी लागते तुम्ही बघाल आतमध्ये महिला देखी ला देखील आहेत लहान मुलं देखील आहेत इथे मागच्याच महिन्यामध्ये एका मुलाचा देखील ॲक्सिडेंट ह्याच ठिकाणी झाला होता किती दी, किती जीव तुम्ही अजून घेणार माझा प्रश्न आहे पीडब्ल्यू डी अलिबागला आणि महाराष्ट्र शासनाला की तुम्ही रस्ते बघा आपल्या अजून ह्याच्यामध्ये मला बोलासं वाटतं की हा रस्ता मुख्यपणे डीसीपी पी एसीपी कलेक्टर हे जेवढे रायगडमधल्या मोठे अधिकारी आहेत ते लोक हा रस्ता वापरतात आणि ह्या रस्त्यावरून जाता येताना त्यांना हे खड्डे दिसत नाहीत खूप लागीरवाणी गोष्ट आहे भ्रष्टाचार होतोय हे मात्र नक्की